ग्रामीण तसेच शहरी विकासाच्या प्रक्रियेत शासन आणि नागरिक यांच्यात सेतू बांधण्याचे काम अनेक छोटे मोठे घटक करत असतात. या सर्व घटकांची सांगड घालणारा घटक म्हणजे कंत्राटदार. याच कंत्राटदारांना लोकमत वृत्तसमूहाकडून उत्कृष्ट कंत्राटदार पुरस्कार बहाल करण्यात आलाय. यामध्ये त्र्यंबकेश्वर सारख्या आदिवासी बहुल भागातून नाशिक शहरामध्ये आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करून आपल्या कार्याच्या माध्यमातून वेगळा ठसा उमटवणारे इंजिनियर शुभम देविदास माळेकर यांचा लोकमत उत्कृष्ट कंत्राटदार पुरस्काराने सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर तसेच सार्वजनिक बांधकाम नाशिक विभागाचे मुख्य अभियंता आवटी सर तसेच लोकमत वृत्तसमूहाचे उपाध्यक्ष बी बी चांडक तसेच कार्यकारी संपादक मिलिंद कुलकर्णी यांच्या हस्ते हा पुरस्कार शुभम देविदास माळेकर यांना देण्यात आला. शुभम माळेकर यांनी नाशिक शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याभरात विविध विभागाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी विकास कामे केली असून दर्जेदार व गुणवत्तापूर्वक कामे करण्यामध्ये शुभम माळेकर यांचा हातखंडा असून याच दर्जेदार व गुणवत्तापूर्वक कामामुळे त्यांना लोकमत वृत्तसमूहाकडून लोकमत उत्कृष्ट कंत्राटदार पुरस्कार देण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.